आटपाडी नगराध्यक्षपदासाठी भाजप शिंदेसेना आमनेसामने, पहिलीच थेट निवडणूक चुरशीची. राष्ट्रवादी ajitpawar गट किंगमेकर ठरणार का? आटपाडी नगरपंचायतीच्या सतरा नगरसेवक आणि पहिल्याच थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि यात महायुतीचे घटक पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे ठाकल्याने शहरातील राजकारण तापलेलं आहे. भाजप आणि शिंदेसेना यांच्यातील सरळ लढत ही केवळ नगराध्यक्षपदापुरती मर्यादित न राहता आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या राजकीय समीकरणांवर परिणाम करणारी ठरणार आहे. आटपाडी नगरपंचायत स्थापन होऊन तीन वर्ष होत असली तरी आता पहिल्यांदाच नगराध्यक्ष पदासाठी थेट निवडणूक होते आहे. ग्रामपंचायत काळात शिंदेसेनेचे नेते तानाजी पाटील यांच्या गटाने सरपंचपद मिळवत सत्ता राखली होती. मात्र सरपंच एका गटाचा आणि सदस्य दुसऱ्या गटाचे असल्याने राजकीय संघर्ष होत होता. त्यामुळे तालुक्यात सर्वच पक्षातील नेत्यांची समीकरणे बदललेली आहेत. भाजपचा पडळकर, देशमुखचा गट हात हातमिळवणीच्या तयारीत असल्याचे तर शिंदे सेनेचे तानाजी पाटील स्वतंत्रपणे मैदानात उतरतील अशी चिन्हे आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी ajitpawar गट सध्या भाजप शिंदे सेनेच्या नाराजांना ओढून तिसरा पर्याय निर्माण करणार का हे लवकरच समजेल. आटपाडी नगरपंचायतीची एक पहिलीच निवडणूक चुरशीची ठरणार असून पारंपरिक विरोधकांमध्ये ही निवडणूक पार पडणार का का अन्य समीकरणे पाहायला मिळणार, कोणाचा गट झेंडा फडकवणार आणि राष्ट्रवादीची चाल कोणाला फायद्याची ठरणार हे पाहणं राजकीय वर्तुळासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, S B N Marathi, Atpadi.